भर पावसात पाणीटंचाईच्या झळा सोसणाऱ्या मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी आहे जायकवाडी धरणाच्या पाणीपातीत मोठी वाढ झाली आहे गेल्या दोन दिवसात जायकवाडीचा पाणीसाठा तब्बल दहा टक्क्यांनी वाढला आहे सध्या धरणा सदतीस हजार आठशे पंच्याण्णव क्युसेक आवक सुरू आहे त्यामुळे हा पाणीसाठा आणखीन वाढण्याची शक्यता आहे पाणीपुरवठा विभागाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचा पाणीसाठा आज सकाळी पंचवीस टक्क्यांवर आहे नाशिक जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नगर आणि नाशिक जिल्ह्यातील पालखेड निळबंडे गंगापूर धरणं काठोकाठ भरलेली आहेत तसेच ओझरवेर दारणा भावली कडवा नागमठाण नांदूर मध्यमेश्वर भंडारदरा हे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेले आहेत त्यामुळे या धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे परिणामी गोदावरी नदीला पूर आलेला असून जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात आवक वाढली आहे सध्या जायकवाडी धरणातील एकूण पाणीसाठा पंचवीस टक्क्यांवर पोहोचला आहे पुढील चोवीस तासात हा पाणीसाठा आणखी वाढण्याची शक्यता आहे दरम्यान मंगळवारपासून नाशिकमधील गंगापूर धरणाचा निसर्ग बंद केल्यामुळे आवक कमी झाली आहे मराठवाड्यात प्रकल्प आणि धरणात पाणीसाठा वाढेल एवढा पाऊस नसला तरी जायकवाडी धरणात मात्र नगर नाशिकच्या पावसानं पाणी दिलं जायकवाडीमध्ये जमा झालेल्या या पाण्यामुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जालना बीड बीडसोबतच नगर जिल्ह्यातील काही गावांची चिंता मिटली आहे